Good morning. Sayaji हॉटेलमध्ये राहिलो आहे, त्याचं एक्सटेन्शन चालू आहे, बांधकाम चालू आहे आणि इथूनच तुम्हाला करतोय सयाजी हॉटेलमधून गुड मॉर्निंग. नमस्कार, गुड मॉर्निंग. पुन्हा एक नवीन दिवस, एक नवीन प्रवास, सोबत punyacha suhas. मित्रांनो, कोल्हापूरमध्ये रात्रीच तुम्ही बघितलं, सयाजी हॉटेलमध्ये आपण चेक इन केलं होतं. रात्री उशीर झाला होता. सो आज आपण कोल्हापूरमध्येच याच हॉटेलमध्ये आपली मीटिंग आहे. ती मीटिंग आपण करून त्यानंतर अजून एक छोटीशी मीटिंग आहे, ती करून आपण सोलापूरला निघणार आहोत. अक्कलकोटला जाण्याचा पण मानस आहे, स्वामींची इच्छा वेळेत आपण जाणारच आहोत. सो चला करूया ब्रेकफास्ट हॉटेल सयाजीचा. सो रात्री झोप झालेली आहे, कारण भयानक रस्ता होता, त्याच्यामधून आम्ही आलो आहे आणि साधारणतः दोन वाजले रात्री यायला. सो अशी तिघांची पण आमची झोप गाढ झालेली आहे, पण सकाळी लवकर उठावंच लागलं कारण मीटिंग आहे कोल्हापूरमध्ये. आणि आता जाऊया, पहिल्यांदा ब्रेकफास्ट करूया जाऊन खाली आणि मग जाऊया आपल्या मीटिंगसाठी. सयाजी हॉटेलमध्ये अनेकदा ब्रेकफास्ट केला आहे, पण आज खूप लवकर आलेलो आहे. सो तुम्ही बघू शकता स्प्रेड ब्रेकफास्ट आहे. जिकडे तिकडे बऱ्याच गोष्टी तुम्हाला पाहायला मिळतील. इडली, परत इकडे फाफडा जो मला जास्त आवडतो, आणि इकडे स्प्राउट्स आहेत, हेल्दी सॅलड आहे, इकडे ज्युसेस आहेत. सो पटापट ब्रेकफास्ट उरकायचा आहे आपल्याला. इकडे फ्रूट्स आहेत. चला सुरुवात करूया फ्रूट्सपासून. सो ब्रेकफास्ट घेतलेला आहे, ढोकळा, फाफडा आणि फ्रूट्स. सुरुवात करूया या ब्रेकफास्टने. सो मस्त गरगरीत ब्रेकफास्ट झालेला आहे. आता जाऊया आणि अटेंड करूया कोल्हापूर चॅप्टरमध्ये, रिजनमध्ये नारायणी नवीन चॅप्टर लॉन्च करतोय त्याची मीटिंग. सो रोजच आता फेटा बांधणं चालू आहे. प्रत्येक प्रोग्राममध्ये फेटा ही आता अत्यावश्यक गोष्ट झालेली आहे. सो चला तर फेटा बांधून घेऊया आणि कार्यक्रमाला पुढे प्रोसीड करूया.
So Saturday club global ट्रस्टचा नारायणी नावाचा नवीन चॅप्टर सयाजीमध्ये लॉन्च होतो आहे. छत्रपती शिवाजी महाराज, भिडे सरांचा फोटो आणि समोर बसलेला हा क्राऊड आणि नारायणी चॅप्टर लॉन्च. सो आम्ही तिघेही चॅप्टर लॉन्चसाठी सज्ज आहोत आणि सगळी कोल्हापूरची टीमसुद्धा सज्ज आहे चॅप्टर लॉन्च. चला तर करूया chapter launch Narayani. So meeting संपलेली आहे. आता आपण दुसरी एक मीटिंग आहे छोटी, इथं चॅप्टर लॉन्च होता सॅटर्डे क्लबचा, तो संपन्न झालेला आहे हॉटेल सयाजीमध्ये. आता आपण एक दुसरं इंटरनॅशनल हॉटेल आहे, तिथे एक छोटी आर जी बी नावाची एक मीटिंग असते, ती करणार आहे आणि मग तिथून निघणार आहे सोलापूरसाठी. सो मीटिंग चॅप्टर लॉन्च झाल्यानंतर हॉटेल इंटरनॅशनलमध्ये ही घेतलेली विश्रांतीसाठीची छोटीशी रूम. इंटरनॅशनल म्हणून छोटं हॉटेल आहे, इथं एक छोटी मीटिंग आहे, तिकडे थांबलेलो आहे. आता जाऊया, ती मीटिंग करूया आणि निघाया. मीटिंग सं सो आता आपण निघालो आहोत सोलापूरकडे. सोलापूरकडे जाऊन तिथेसुद्धा सेलिब्रेशन आहे. सो छान दौरा झाला, chiplun वरून कोल्हापूर, कोल्हापूरवरून आता सोलापूर. सो शेवटच्या टप्प्याकडे आहोत. सोलापूरवरून आपण माघारी पुण्याकडे जाणार आहोत. सो आपण आता सोलापूरला निघालो आहोत कोल्हापूरवरून. उद्या सोलापूरला प्रोग्राम आहे, आज जाऊया आणि सोलापूरमध्ये स्टे करूया, सोलापूरच्या मेंबरला भेटूया.
पाच वाजले बाबा.
पाच वाजले आहेत निघताना, किती वाजता पोहोचतोय बघूया. सोलापूरच्या रोडवर थांबलेलो आहे आम्ही. वॉशरूमसाठी ब्रेक घेतलेला आहे आणि ड्रायव्हरला काहीतरी खायचं होतं त्याचं त्यासाठी थांबलेलो आहे. सो एकदम फास्ट, पहिल्यांदाच माझी वेळ असेल की कोल्हापूर टू सोलापूर मी निघालो आहे आणि छान रस्ता आहे. सो दहा साडे दहा साडेनऊ दहापर्यंत पोचूया आपण सोलापूरला. बालाजी सरोवरमध्ये आपण राहणार आहोत. So let's move to Solapur.
आहे हॉटेल बालाजी सरोवर. मागं जाऊया, हॉटेल चेक इन करूया. आणि सो सोलापूरमध्ये पोचल्यावर ही बालाजी सरोवरची रूम आहे. दोन सेपरेट बेड आहे त्याच्यामध्ये. इकडे छान टेबल आहे, लॅम्प आहे, छान पेंटिंग आहे. समोर टी व्ही मात्र छोटासाच आहे, <laughs> म्हणजे रूमच्या मानाने टी व्ही खूप छोटा आहे. समोर व्हॅनिटी आहे, कबर्ड, वॉशरूम. सो रूममध्ये आलेलो आहे. बालाजी सरोवर खूप छान आणि मोठं हॉटेल आहे. सो चला आवरूया आणि पहिले जेवण करून येऊया खाली जाऊन. सो दुसरीकडे जाणार आहोत आपण प्युअर सोलापुरी जेवण जेवायला. सो जाऊया आणि करूया जेवण. सो चेंज करूया टी शर्ट आणि ह्या गोष्टी घालूया आणि निघूया. सो जेवायला गेलो असताना संकर्षण कऱ्हाडेची अचानक भेट झाली. सोलापूरला यायचं आणि शेंगा चटणी नाही खायची म्हणजे हे तर अवघडच आहे. सो शेंगा चटणी, दही, त्यानंतर भाकरी, शेंगा भाजी आणि पिठलं अशा गोष्टीवर, मराठमोळ्या गोष्टीवर मारलेला आहे ताव. सो इकडे हॉटेल प्रीती आहे, ते मस्त सोलापुरी जेवण जेवण झालेलं आहे. इथेच आत्ता मराठी कलाकार, अभिनेते, लेखक, कवी sankarshan karhade भेटले आणि त्यांच्याबरोबर सेल्फी घेतला, त्यांना ओळख सांगितली आणि ते गेले. बडीशेप खातो त्यामुळं बोलताना थोडासा खेळतो, पण मजा आहे. सोलापूरमध्ये आलेलो आहे. सोलापूर, chiplun, कोल्हापूर, आता सोलापूर, इथून अक्कलकोट उद्या आणि पुणे सकाळची मीटिंग करून. सो मस्त जेवण झालेलं आहे. आता जाऊया आणि आराम करूया हॉटेल बालाजी सरोवर. सो सकाळ सोलापूरमधली आणि शेजारी हॉटेलच्या छान मोकळा प्लॉट आहे. सो सुप्रभात, गुड मॉर्निंग. चला बालाजी सरोवरमध्ये आपण मुक्कामाला आहोत आणि करूया ब्रेकफास्ट बालाजी सरोवरमध्ये आणि मस्तपैकी तयार होऊन कार्यक्रम अटेंड करूया. So let's move to break. हॉटेलमध्ये आलो आहे, रेस्टॉरंटमध्ये. चला करूया ब्रेकफास्ट. सो आहे हा बालाजी सरोवरचा ब्रेकफास्ट. बऱ्या प्रकारचे वॉटर ठेवले आहेत, डिटॉक्स वॉटर, हे वॉटर, ते वॉटर. हे इकडे सलाड आहेत, स्प्राउट्स आहेत, फळं आहेत. सो बालाजी सरोवरमध्ये ब्रेकफास्ट करायची पहिलीच वेळ आहे. हे फ्रूट्स आहेत, लाईव्ह काउंटरसुद्धा इकडे आहे. इकडे बऱ्याच मोठा ब्रेकफास्ट आहे, छान ब्रेकफास्ट आहे. इकडे सुशीला वगैरे ठेवलेली आहे, इकडे पुरी आहे आणि दाल पकवानसुद्धा आहे. सो हे बेकरी आयटम्स आहेत सगळे.
सो बघून बघून तो तोंडात पाणी यायला लागले, आता भूक लागली आहे. चला तुटून पडूया या ब्रेकफास्टवर. खरं तर रोज असा ब्रेकफास्ट खाऊन आपण दोन तीन गोष्टीच घेतो आणि त्याच खातो. सो फ्रूट्स घेतलेले आहेत, दाल पकवान घेतलेला आहे, ज्यूस घेतलेला आहे आणि प्रोबायोटिक <laughs> जे आहे ते पण घेतलेलं आहे. सो दाल पकवान खाल्लं, त्यानंतर आपल्याला मिळाली आहे सुशीला. सो चला ब्रेकफास्ट करूया आणि जाऊया मीटिंग. सो ब्रेकफास्ट झालेला आहे, आता रूमवर जाऊ, रेडी होऊ आणि येऊया आपल्या इकडे प्रोग्राम आहे, त्या प्रोग्रामसाठी. देव म्हटलेला आहे आणि नवरदेवाचे वरपिता आणि वराडी सगळे आलेले आहेत पुण्यावरून, मुंबईवरून आणि सोलापूर बालाजी सरोवर येथे आपण करणार आहोत मोठा कार्यक्रम. स दस्तूर खुद्द प्रसाद कात्रे हे दुगाडे सरांसाठी लेपल पिन घेऊन आले आहेत. हे पहिलीच गोष्ट आहे की मॅगझिनचे कमर्शियल हेड यांनी पिना आणलेल्या नाही आहेत. खरं तर ही त्यांची चूक आहे आणि त्यांना दुगाडे सरांनी सॉलिड झापलेलं आहे, आताच मेमो दिलेला आहे.
मेमो दिलेला आहे.
तर चला आता पुढच्या वेळेस ते लक्षात ठेवतील.
इ- इतरांनी तर सावध राहावं.
इतरांनी सावध राहावं प्रसाद प्रसाद कात्रेंपासून. सो सोलापूरची मीटिंग सुरू झालेली आहे. इथे सुद्धा साधारणपणे शंभर सव्वाशेपेक्षा जास्त लोक आहेत. स्टेज तयार आहे, आम्ही पुढे बसलेलो आहोत आणि पाठीमागे तुम्ही बघू शकता सगळी लोकं आलेली आहेत. इथली मीटिंग उरकली की आम्ही लगेचच पुण्याला निघणार आहोत. सो इथल्या ज्या आमच्या मेंबरचा उत्साह आणि त्यांचं काम, त्यांना शाबासकीची थाप देऊन आम्ही निघणार आहोत पुढे. सो अशा प्रकारे मीटिंग परिपूर्ण आणि सुंदर झाली. मीटिंग पार पडलेली आहे. आता पुण्याकडे प्रस्थान केलेलं आहे. पुण्यामध्ये दुगाडे सरांना छान जेवायला बोलवलं आहे मंगेश आराध्यनी. सो तिथं जेवण करून दुगाडे सर मुंबईला आम्हाला पुण्याला सोडून <laughs> टाटा करणार आहेत.
टाटा करणार आहेत.
आणि समोर आमच्याकडे एक माणूस ॲड झालेला आहे, त्याचं नाव आहे प्रसाद कात्रे.
हो.
तुम्ही त्यांना पाहिलं असेल, हेच ते चोरून केक खाणारी.
हां हां.
सो चला जाऊया पुण्याला.
आणि ते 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 भेटले की एक उत्साह होतो आणि त्या उत्साहाच्या समोर वेळ कसा तो कळत पण नाही.
हो <laughs>
दुगाडे सर, तुम्ही पुण्यात राहणार आहे का आज?
चलो. खरं तर स्वामींच्याकडे जायची इच्छा होती अक्कलकोटला, पण उशीर झाल्यामुळं स्वामींनी यावेळेस काही बोलवलं नाही आपल्याला. असं सांगितलं आहे बहुतेक की सहकुटुंबच या तुम्ही आता. अशा प्रकारे निघालो आहोत, पुण्याकडे प्रस्थान केलेलं आहे. उशीर झालेला आहे तरीसुद्धा प्रस्थान केलेलं आहे पुण्याकडे. सो सो सूर्य मावळतीकडे निघाला आहे. सो मी नेहमी असं म्हणतो की सूर्याकडून काय शिकायचं, तर अंधार पडायच्या आत घरी जायचं. सो सूर्यबाप्पा आपल्या घरी निघालेले आहेत, आपण पण जाऊया घरला. तुम्ही व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर नक्की माझा हा चॅनल लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि punyacha suhas हा सगळ्या जगापर्यंत पोहोचवा. Thank you so much. धन्यवाद. Bye bye. Good night. बोलताना पहिल्यांदा पाहिलं.
सेक्रेटरी काय बोलू? अरे.